नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home. मी आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तुम्हाला मी रोज रोज ह्याच ह्याच गोष्टी दाखवत असते, कारण की किती सहजपणे आणि सोप्या रीतीने आपण स्वतःला प्रेझेंटेबल ठेवू शकतो किंवा आपण स्वतःला व्यवस्थित ठेवू शकतो. त्याच्यासाठी ढीगभर मेकअप थापावा लागत नाही. काहीतरी दहा वीस रुपयाच्या वस्तू आणायच्या. माझ्याकडे तेवढंच असतं बरं का, म्हणजे तुम्ही असं महागडं महागडं मी काही वापरत नाही, तुम्हालाही माहिती आहे. आणि ते वाईट असतं असं तर अजिबात नाही. हे वीस रुपयेचं आहे, पण तुम्ही म्हणाल की ब्रँडेड आणा, ब्रँडेड आणा, दोनशेची आणा, दोन हजारची आणा, दोन लाखाची आणा, नाही, वीस हजार वीस रुपयाची बेस्ट आहे माझी. आता हे सगळं आपण हे आयलायनर वगैरे आहे किंवा ही पेन्सिल आहे, ह्या पाच दहा रुपयाला मिळतात स्ट्रीट मार्केटमध्ये, कधी दिवाळीच्या वेळेला. तेवढंच वापरायचं, जास्त काही मी वापरत नाही. पण त्यामुळे लगेचच चेहऱ्यावर आप आपला असा काही वेळेला मरगळलेला असतो, फ्रेश असत नाही चेहरा, पण जरासं असं काहीतरी लावलं की लगेच आपला चेहरा फ्रेश दिसतो. तर प्रथम हे बघा, ही साडी छान आहे, लाईट लावू, ही पहा, छान आहे ना. हे बघा किती छान आहेत ह्या साड्या की नाही, शहापुरी बेळगाव तिकडच्या ह्या साड्या आहेत. किती अडीचशे तीनशे अडीचशे तीनशेला घेतलेल्या साड्या आहेत. वीस वीस वर्ष झाली आता. दोन तीन वेळा नेसायची, इस्त्री करून ठेवायची, मस्त राहतात साड्या. कारण मुळात आपल्या साड्यांचा नंबरच लवकर लवकर येत नाही. तरी आज काहीतरी जरासं बिघडलेलं आहे प्रकरण असं मला वाटायला लागलं. तर असू दे चल, कारण माझ्या मनासारखी आज साडी नेसलेली नाही आहे, झालेली नाही आहे आज. पदर एकतर हो म्हणून मोठा आला आहे, पण आता परत त्याची मग इस्त्री सगळी बिघडेल, कारण बरोबर आपण त्या प्लेट्स घातलेल्या असतात त्या इस्त्रीच्या बरोबर जिथे इस्त्रीची घडी असते त्याच्यावर घातलेले असतात. एक अजूनही वाढली असती तर चालली असती प्लेट, इथली निरी म्हणायचं त्याला. बरं असू दे, चला नेक्स्ट टाइम. तर सगळ्यात पहिली गोष्ट, इस्त्री मी घरात करत नाही, इस्त्रीला मुद्दाम साड्या बाहेर देते. तर तुम्ही तुम्ही म्हणाल की का आपण का करत नाही आहे घरामध्ये, कशासाठी करत नाही आहे? तर तुम्हाला एवढं सांगते की माझा स्वतःचा असा अनुभव आहे, विशिष्ट वयापर्यंत मी सुद्धा चिक्कूपणा करत होते, कंजूसपणा करत होते, वाचवत होते पैसे, विशिष्ट वयच होत होते. पण नंतर एक दिवस अचानक माझ्या लक्षात आलं की नाही, आपलं हे जे आयुष्य आहे हे आपल्यासाठी तर आहेच, पण इतरांच्यासाठी सुद्धा त्याचं आपण कुणाचं तरी काहीतरी देणं लागत असतं. इस्त्रीवाल्या मावशी आहेत, जवळच आहे दुकान त्या. तर मग मला असं वाटलं की नाही, आपण जसं हे दुकान द जवळ आलं तेव्हापासून मी इस्त्रीला प्रत्येक गोष्ट अगदी इस्त्रीला देत असते. तुम्हाला सांगते, माझी एक मैत्रीण आहे, ती आता जवळजवळ शहाऐंशी वर्षाची आहे. त्यांच्या घरातले ए टू झेड म्हणजे सगळ्या सगळ्या गोष्टी इस्त्री केल्याशिवाय घालत नाही. त्यांच्यात त्यांच्यात पद्धत आहे, अगदी आतले कपडेसुद्धा इस्त्री केल्याशिवाय घालत नाही. त्यांच्याकडे इस्त्री करायला रोज बाई येते संध्याकाळी, तासभर येऊन सगळ्यांचे कपडे इस्त्री करून जाते. आम्हाला असं वाटायचं काय बाई काय बाई, पण तुम्हाला एक सांगू का, एकतर इस्त्री केल्यामुळे कपडे कपड्याचं सूत अतिशय मेंटेनन्स आहे त्याचा, तो सूत छान राहतो, प्रेस चांगली होत केल्याने आपण एकदम टापटीप दिसतो आणि धागा चांगला राहतो त्यांना, म्हणजे धाग्याला कुठलंही इन्फेक्शन होत नाही थोडक्यात, म्हणजे अळी कसर असलं काही लागत नाही जर इस्त्री वरचेवर करत असू तर. म्हणजे तो इस्त्रीचा गरमपणा साडीला लागणं फार आवश्यक आहे, तो त्याची मेंटेनन्स आहे, सर्व्हिसिंग आहे त्या साडीचं. आणि हे एक झालं, म्हणजे कपडे जास्त दिवस टिकतात, जास्त चांगले दिसतात आणि कपडे असे पुन्हा जेव्हा घालतो तेव्हा नवीन दिसतात, जुने होतच नाहीत कपडे इस्त्री केल्यामुळे. दुसरी गोष्ट, इस्त्रीला आपण जेव्हा आपण कपडे देतो तेव्हा आपण त्यांना काही ना काहीतरी त्याचे पैसे देत असतो ठरलेले, साडीला एवढे, ड्रेसला एवढे, हे आणि ते. आपला आता ह्या वयामध्ये असं आहे की वेगळा आपण जाऊन दानधर्म करण्यापेक्षा, की गेलो तिथं आपण एक चिठ्ठी फाडली, पावती फाडली, हे सगळं करण्यापेक्षा मला असं चांगलं वाटत असतं की ही जी आहे ही सर्व्हिस आपण घ्यावी. म्हणजे आपणही त्यांचा व्यवसाय चालू राहण्यासाठी आपण त्यांना मदत करत नाही, तर त्यांचा व्यवसाय चालू राहण्यासाठी चालू राहतो त्यांचा. म्हणजे आपल्यासारखे आणि चार असतील तर त्यांचं दुकान चालू राहतं. तर यासाठी कुठेतरी म्हणजे मला काय म्हणायचं ते तुम्हाला कळलं ना, म्हणजे सगळ्याच गोष्टी घरात करायच्या. धुणंवालीला का लावायचं, भांडीवालीला का लावायचं, स्वयंपाकवालीला का लावायचं, केरफरशीला का लावायचं? एकतर आपल्याला आराम मिळतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण ते साठवून साठवून पुढच्या पिढीसाठीच आपण ठेवणार ना, मग आपण कधी सुख उपभोगणार ना. आणि जेव्हा आपण दुसऱ्यांना देतो तेव्हा देवही आपल्याला भरपूर देतो. का तर त्याला असं वाटतं की हां आपण हिला दिलं की ही चार लोकांना देते बाबा. म्हणजे आपण म्हणतो ना प्रत्येक ठिकाणी देव उभा राहत नाही, कुणाच्या तरी तर्फे उभा राहतो. तसं आपण जेव्हा या चार व्यक्तींना रोजगार उपलब्ध करून देतो तेव्हा मग देवही आपल्याला ती ताकद देतो. हा माझा भाव नेहमीच आहे आणि हा माझ्या सासूबाईंनी घातलेला भाव आहे. त्या म्हणायच्या असं इकडं तिकडं डोनेशन देण्याऐवजी, ते काम करण्याच्या ऐवजी हे काम करा, डायरेक्ट संसाराला एखाद्याच्या मदत होते. म्हणून मी इस्त्रीला कपडे देते. हां आले आले. आता तुम्हाला एक सांगायचं म्हणजे आत्ताच एक वहिनी आल्या होत्या, त्या सांगत होत्या की कालच आम्ही एकीला बघितली होती. म्हणजे ती आम्हाला गेले अनेक महिने, गेले म्हणजे व वर्षानुवर्षे म्हणूया, आहे साधारणतः एक बावीस तेवीसची मुलगी. तर ती नेहमी आम्ही जेव्हा आमच्या ह्या मारुतीला जे जेव्हा जातो ना तर त्या मारुतीची ती पण खूप जास्त भक्त आहे, खूपच भक्त आहे ती. म्हणजे आठवणीने रोज त्या मारुतीला जायचं, उदबत्ती लावायची, दिवा लावायचा. आणि एवढंच नव्हे की त्या देवाच्या तिथं सगळं स्वच्छ आहे की नाही बघायचं आणि सगळं करून समजा नसेल स्वच्छ, एखाद दिवशी तिथलं स्वच्छता केलेली नसेल देवाच्या तिथली, लगेच केरसुणी घ्यायची, स्वच्छता करायचं आणि जायचं. आम्ही नेहमी म्हणायचो काय बाई किती तू सेवा करते, किती तू सेवा करते. आणि ती नेहमी रोज. आणि मग माग जवळजवळ तीन चार महिन्यापूर्वी तिचं लग्न झालं. छान हा मुलगी, एकदम मस्त, अगदी मन मिळाऊ, प्रेमळ, अगदी हसत खेळत बोलणारी. मग जेव्हा लग्न झालं, लग्नाच्या आदल्या दिवशी एक दोन दिवस आधी तिच्या हातात आम्ही चुडा बघितला. चुडा बघितला, म्हटलं काय विशेष काय, तर ती म्हणली नाही उद्या माझं शा लग्न आहे, यादी पे शादी आहे. म्हणली स काल बघायला आले, आज सगळ्या चुडा वगैरे घातला, हळदी झाल्या आणि उद्या लग्न आहे. मग कुठं दिलं काय दिलं, इथं जवळच दिलं आहे म्हणली, गावातच दिलं आहे. आणि झालं त्याप्रमाणे मग आम्ही पण वा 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 छान छान छान. मग त्यानंतर तिचं लगेचच लग्नही झालं. लग्न झाल्यावर पाच दिवसांनी जेव्हा ती आली त्यावेळेला पुन्हा देवळात आम्हाला ती भेटली, कारण गार्डनच्या तिथंच ते देऊळ आहे, तिथं ती आम्हाला भेटली. आम्ही म्हटलं काय म्हणतीयस, कशी आहे, छान आहे छान, एवढा चुडा मस्त साडी बिडी नेसून ती आली होती, इतकं मस्त वाटलं, इतकं छान दिसलं. आणि त्याच्यानंतर ती जेव्हा जेव्हा माहेरी यायची त्यावेळेला ती आम्हाला भेटायचीच, म्हणजे आमचा आणि तिचा जायची वेळ एकच होती, त्यामुळे ती आम्हाला भेटायचीच. आम्ही पण तिचं खूप कौतुक करायचो. आम्ही म्हणायचो तुझ्या सासरच्या घराजवळ एखादं देऊळ असलं तर जा हं, तुला सवय आहे जायची. हो हो जातेच म्हणली, तिथं पण एक आहे देऊळ, मी तिथं रोज जाते. असं एक खूप छान आमचं बॉन्डिंग झालं होतं.
आणि असं कळलं की काल काल हो कालही ती आम्हाला भेटली होती कालही ती आम्हाला भेटली होती. तर तिच्या हातात काही नव्हतं, हातात नव्हतं, गळ्यात एक एवढंसं बारकंसं मंगळसूत्र होतं, हा हातातलं सगळं काढलेलं होतं. आणि पुन्हा एका ड्रे ड्रेसवरती ती पुन्हा आली होती देवळाला. तर आम्ही म्हटलं का गं असं आज, असं का आलीस आज? तर म्हटली नाही, मी नवऱ्याबरोबर चालली आहे ना गावाला, त्याची त्याला जिथं जॉब आहे त्या ठिकाणी मी चालली आहे, मग कशाला म्हणून सगळं काढून ठेवलं आहे म्हटली, मग एवढंच तेवढं ठेवलं आहे. मग आम्ही पण म्हटलं वा वा छान आलीस की भेट वगैरे. पुन्हा नमस्कार केला तिनं आम्हाला, आमच्या गार्डनमधल्या सगळ्यांना. आणि काय कळलं नाही, आत्ता बातमी आली की काय तिनं कशासाठी आत्मघात करून घेतला काय कळलं नाही बाबा. आणि गेली होती. असला धक्का बसलाय ना आम्हाला, तुम्हाला सांगते काय म्हणजे काय विचारूच नका. आता संध्याकाळी आम्ही सगळ्याजणी भेटणार आहोत, पण एकदम रेस्टलेस झालं की एवढी छान म्हणून मला काय, पण तिला ना कोणी मैत्रीण नव्हती, एकच मैत्रीण होती तिची, पण तिला तशी मैत्रीण नव्हती. आम्ही तिला म्हणायचो तर ती म्हणायची नाही, माझं घर आणि शिक्षण ह्याच्यातच वेळ जातो. जनरल आम्ही गप्पा मारायचो ना तेव्हा, येता जाता जे काय बोलायचं तेवढंच. मग असं वाटलं की जेव्हा तिच्या मनामध्ये ही कुठली तरी गोष्ट आली किंवा काहीतरी तिचं मन बिथरलं, त्यावेळेला तिनं कुणाला तरी फोन तरी करायला पाहिजे होतं, मैत्रिणीला, किंवा कोणीतरी नेमकं तिच्या घरी तरी जायला पाहिजे होतं. एक लक्षात घ्या, ज्या वेळेला एखाद्या वेळेला मन बिथरतं, विषण्ण होतं, काय करावं कळत नाही किंवा असं काहीतरी करावंसं वाटतं, त्यावेळेला घरातनं पडायचं असतो तो खूप जोर असतो की नाही हे करायचं, आता सगळं शून्य करून टाकायचं, नकोच मला हे सगळं. काही वेळेला क्षुल्लक गोष्टीसाठी मन असं नाराज होतं आणि नको, आपल्या मनाविरुद्ध काही झालेलं चालत नाही. बऱ्याच वेळेला मुलींचं मुलांचं असंच असतं, एकुलती एक असतात, मनाविरुद्ध काहीही झालेलं चालत नाही. आदल्या दिवशी दहा हजारची नवऱ्याबरोबर जाऊन खरेदी करून आलेली मुलगी एकदम असं काही करेल असं वाटलंच नाही. पण असं वाटतं की नाही, तिनं कुणाशी तरी गप्पा मारायला पाहिजे होत्या, बोलायला पाहिजे होतं, तो क्षण जायला पाहिजे होता. तो क्षण फार महत्त्वाचा असतो. ज्यावेळेला असं काहीतरी करावं किंवा सगळं संपवावं असं ज्या वेळेला एक मनस्थिती होते त्यावेळेला मला असं एक सांगावंसं वाटतं की नाही, खरंच जर का असं होतं आयुष्यामध्ये खूप वेळेला असं काहीतरी करावं असतं, कोणीतरी कुणाला तरी ब्लॅकमेल करत असतं, काय करत असतं, काय करायचं काय करावं कळत नाही, असं होतं मुलींच्या बाबतीत, असंच काहीतरी झालं असणार असं वाटतं. तर असं झालं असेल ना, कुणाशी तरी बोलावं करावं, पण हे असं आत्मघात करून घेणं हा काही त्याच्यावरचा पर्याय नाही हो. आयुष्यामध्ये काय आता आपल्याला मनुष्य जन्म मिळाला आहे गती मिळण्यासाठी.
पुढच्या आयुष्य पुढच्या जन्मामध्ये गती मिळवून घेण्यासाठी म्हणून हा जन्म मिळालेला आहे. आता हे काय, हे असं अचानक काहीतरी करून घेतलं तर गती नाही हो याच्यात. हे असं लटकत राहायचं ना, वर नाही ना खाली नाही, काय नाही, मध्येच लटकत राहते हे. अतृप्त आत्मा म्हणायचं किंवा असंच काहीतरी. आपल्याला मनुष्य जन्म का मिळाला आहे? आपल्याला सुख आणि दुःख आणि आपला संसार करण्यासाठी नाही आहे. काहीतरी आपण मागच्या जन्मीचं आहे ते सगळं नील करण्यासाठी मिळालं आहे आणि पुढे जाण्यासाठी मिळालेलं आहे. मोठा विचार आहे तो. पण इतकी ती छान मुलगी होती, चांगली होती, तो क्षण तिला काय तिला घात झाला तिचा कळलं नाही. त्यावेळेला तिनं बाहेर तरी पडायला पाहिजे होतं, एखाद्या देवळात जाऊन बसायला पाहिजे होतं, एखाद्या मैत्रिणीला जाऊन भेटायला पाहिजे होतं, कोणीतरी काहीतरी एक वाक्य बोलतंय करतंय, घरातनं बाहेर पडायला हवं होतं, दुकानात कुठल्या तरी जायला पाहिजे होतं. चार माणसं दिसतात, मनस्थिती बदलते, तो क्षण निघून जातो. पण काय करायचं, तो क्षणच असा असतो त्या व्यक्तीसाठी फार असा तो मोठा असतो की त्याला त्या व्यक्तीला असं वाटतं की नाही आता बास, मला हे सगळं संपवायचंच आहे. आणि एक उदाहरण सांगते. आणि एका मुलानं असंच ह्या सहा महिन्यापूर्वीच असं झालं, त्यांना औषध खाल्लं. शिकलेली ही मुलं सगळी, काय चांगलं नोकरी मिळाली नाही का काय झालं का, प्रेमभंगच झाला वाटतं. त्यानं औषध खाल्लं, त्यातनं वाचवून आणलं, ढीगभर पैसा घालून वाचवून घरी आणलं, जेमतेम पाच सहा महिने राहिला आणि पुन्हा औषध खाल्लं. आधीचं औषध खायचा त्याचा अनुभव होता ना. म्हणजे असं म्हणतात की एकदा ते करावंसं असं वाटलं तर ते माणूस परत करतंयच नाही. त्या आजी म्हणत होत्या नाही ते करतंयच, एकदा ते केलं करावंसं असं डोक्यात आलं, एकदा ते करून त्यातनं बाहेर पडलं की इतक्या सहजपणे त्याला वा त्या व्यक्तीला वाचवणं शक्य नसते नंतर पुढच्या आयुष्यात. कारण त्या व्यक्तीच्या आयुष्यात मनात असं सारखे ते विचारच घोळायला लागतात की नाही हे कधी करू, कधी करू, कधी करू आणि कसं करू. आणि तसंच ते पण झालं की त्यानं पुन्हा एकदा तोच प्रयोग केला आणि त्यात तो सफल पण झाला. हे बघा, हे असं सगळीकडे जगामध्ये चाललेलं आहे. यासाठी व्यक्त व्हा, बोला, गप्पा मारा एकमेकांशी, काही ना काहीतरी करत राहा, माणसांच्यात राहा. असं एकटं राहू नका. एकटं राहिलं ना की आपणच स्वतःला इतके शहाणे समजतो, आपली दुःख फार मोठी होतात. आयुष्यात जे आपल्याजवळ आहे ते सगळं शून्य होऊन जातं. आपल्याला जे मिळालेलं आहे, त्या मुलीला तर रूप होतं, सौंदर्य होतं, खूप म नम्र होती, सगळं होतं, पण काय तिचं बिघडलं काय कळलं नाही. तसं आहे सगळं आयुष्यात ना, सुख एवढंसं होतं आणि मुख दुःख असं पर्वता एवढं होतं आणि असं वाटतं की नको आता बास, मला काही करायचं नाही. म्हणून मी म्हणते की व्यक्त व्हा, गप्पा मारा, बोला, चांगलं बोला, वाईट बोला, निगेटिव्ह बोला, पॉझिटिव्ह बोला, काही ना काहीतरी करत राहा. झाड्या करा, भांडा, काहीही करा, पण करत राहा. चार लोकांच्यात राहा, चार लोकांच्यात जा, बोला, गप्पा मारा. मी तर म्हणते चाड्या करा, साड्यांविषयी बोला, काही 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 करा हो.
म्हणजे गंमत गंमत म्हणून दुसऱ्याला दुखवेल असं काही करू नका, कारण त्याचाही त्रासच होतो, मग त्याचे इतर आपल्यालाच त्रास होतो. पण छोट्या मोठ्या गोष्टीतनं सतत व्यक्त व्हा, बोला, तुमची ती ऊर्जा अशी बाहेर पडली पाहिजे. मग ती रागाची असू दे, क्रोधाची असू दे, लोभ असू दे, मोह असू दे, अहंकार असू दे, ही सगळी ऊर्जा अशी बाहेर पडून गेली पाहिजे आणि ती बोलण्यातनंच बाहेर पडून जाते. अर्थात रागाने आणि क्रोधाने जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा कदाचित तुम्ही फार चुकीचं पण बोललेले असता किंवा त्यावेळेला जी कृती करता ती फार चुकीची पण केलेली असते, तेही करू नये. म्हणून मी म्हणते तुम्हाला, अहो अ आई म्हणा, एक दोन तीन चार म्हणा, एखादा श्लोक म्हणा, असं म्हणत राहा, बोलत राहा, गप्पा मारत राहा, बडबडत राहा, मैत्रिणींशी बोला, शेजारच्या पाजारशांशी बोला, व्यक्त व्हा. म्हणजे हा क्षण जो आहे ना, हा क्षण, ह्या क्षणातनं तुम्ही बाहेर पडाल. तो क्षण येता कामा नये किंवा त्या क्ष तो क्षण आपल्यावर असा हावी होता कामा नये. त्या क्षणावर आपण हावी होऊन पुढं निघून जायला पाहिजे.
गुरु करून घे तर कसला फिरत राहणारा गुरु सांगितलं का मला, असं म्हणतो. हा, का काच सांभाळणारा माणूस आणि आईला वाटतो तो हिरा आहे, परंतु तो चांगला नव्हता, हा चांगला आहे असं त्याला वाटलं. की कल्पतरूच्या बागायती कंटकतरू बाबुळवस्ती की अर्कचंद्राचे मध्यपंक्ती काजव्याने मिरवावे. मी भूप माझे पंक्ती भूपती असावा सर्वज्ञ मूर्ती घृत शर्करा दुग्धशुद्धी लवण कैसे वाढावे. मी आता राज राजा आहे, साम्राज्य आहे माझ्याकडे, मग माझ्या योग्यच गुरु पाहिजे.
चालू केलं.
प्रसन्न वदने प्रसन्न होती निजराशा, वासन सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदी पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देव बंधू सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव.
पिशवी आणायला सांगितलं होतं का?
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा. दत्तगुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी, दत्तगुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी, मजला.